का जो दस्तूर बनाया गया, डॉक्टर अंबेडकर साहब ने जो दस्तूर बनाया, उस दस्तूर में इंसाफ और हुकूक हुकूक मसावी तौर पर तमाम हिंदुस्तानी शहरियों के रखे गए. इसी तरीके से हिंदुस्तानी होने का हक है, लेकिन अफसोस कि हम उस हिंदुस्तान में जिसे हिंदुस्तान को स्वामी।
मुंबई येथील घाटकोपर येथे राहणारे मुफ्ती सलमान यांना गुजरातच्या ए टी एस पथकाने ज्या पद्धतीने अटक केलेली आहे आणि त्यांना घेऊन गेलेले आहेत, त्या पद्धतीचा, त्या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आज उस्मानाबाद जिल्ह्यातील व शहरातील सर्व प्रतिनिधिक स्वरूपात येथे येऊन धरणे आंदोलन केलेले आहे. मुस मुफ्ती अ, सलमान यांनी यांना हेट स्पीच यासाठी अ, म्हणजे अ, अ, गुजरातच्या ए टी एसने ताब्यात घेतलं आहे. Hate hate speech hate speech आणि ए टी एस याचं काय आम्हाला लिंकच लागत नाही. तरी अ, त्यांना मुंबई येथील कोर्टामध्ये दाखल केल्यानंतर मुंबई येथील कोर्टाने त्यांना ट्रान्झिट रिमांडमध्ये दोन दिवसासाठी पाठवलेलं आहे. एकशे त्रेपन्न बी हा सेक्शन त्यांना लावलेला आहे आणि एकशे त्रेपन्न बीमध्ये नोटीस देऊन सुद्धा त्यांना अ, म- घरी पाठवण्यात आलं असतं, परंतु तसं गुजरात सरकारकडून झालेलं नाही. हा एक अल्पसंख्याक व समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न आहे आणि कुणाला तरी खुश करण्याचा हा प्रयत्न आहे, कारण अशा सेक्शनमध्ये ए टी एस वगैरे येणं आणि हे येणे हे ही गांभीर्याची बाब आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज इथं आम्ही जमलेलो आहे. पूर्ण भारतातून याचा निषेध होत आहे आणि आम्ही सुद्धा त्यांच्या अ, जी अटक झालेली आहे ती त्यांची सुटका व्हावी, त्यांना बेल व्हावी यासाठी आज आंदोलन केलेलं आहे. आणि त्या त्या यापुढे त्यांचं असं अ, किंवा सुटका झाली नाही किंवा बेल झाली नाही तर आम्ही ह्यापुढे तीव्र आंदोलन करणार आहोत.
कुणाला खुश करण्याचा प्रयत्न चालला आता?
अ, खुश करणं म्हणजे बा आता गुजरात म्हणजे आता म- एकच इथं म- या जातीवादी जे संघटना आहेत, जातीवादी पक्ष आहेत, हे प्रयत्न करतायत की मुस्लिम समाजाला अ, दाबायचा प्रश्न करणार आणि मुस्लिम समाजाला दाबल्यानंतर जे त्या खुश होतात ते लोक सर्वांना माहीत आहेत. आपल्याला सुद्धा सगळ्या सगळ्यांना माहीत आहे की कोण खुश होत आहे आणि त्यांना खुश करण्यासाठी हा प्रयत्न आहे.
चलो.